नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपली AgroStar ॲग्री डॉक्टर निकिता यादव. आज आपल्या सोबत आहेत पूजा मॅडम.
नमस्कार.
आज आपण एका नवीन किडीविषयी माहिती बघणार आहोत, ज्याचं नाव आहे वाणी किड. जे की आता तुम्ही बोलीभाषेमध्ये वेगवेगळ्या त्याला वाणी असेल, पैसा असेल, मिलीपीड असेल किंवा तेलंगी अळी देखील म्हणतात. आता खरीप हंगाम चालू झालाय, खरीप चालू झालाय, त्याच्यात आता सोयाबीन असेल, कापूस मुख्य पीक आहेत की ज्याच्यामध्ये या किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतो. त्याच्यासोबत तूर, मूग, उडीद असेल किंवा मका असेल, या पिकावरती देखील या किडीचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, मला तुम्ही आता कमेंटच्या माध्यमातून कळवा की तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये ही कीड दिसते का किंवा कोणत्या पिकावरती या किडीचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळतो. तर आज आपण पूजा मॅडम कडून बघणार आहोत की ही किडीचा प्रादुर्भाव कसा होतो किंवा ती कीड आपल्या पिकाला डॅमेज कसं करते. तर पूजा मॅडम, आपल्या शेतकरी मित्रांना देखील जाणून घ्यायला आवडेल की ही कीड दिसते कशी किंवा या किडीला ओळखलं कसं पाहिजे.
नक्कीच निकिता मॅडम, आता ही जी वाणी किड आहे, जसं मॅडमनी सांगितलं की जी खरीप हंगामामध्ये जी आपण मुख्य पिकं घेतो, मग सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकांमध्ये ही कीड आपल्याला जास्त दिसते किंवा नुकसान ह्या पिकांमध्ये जास्त करते. मग ही कीड दिसते नेमकी कशा प्रकारे? आता जर या किडीचा आकार बघितला निकिता मॅडम, तर हा जो आहे दंडगोलाकार लांबोळकी असते. रंग जर आपण बघितला लालसर काळपट रंगाची कीड असते. आणि ह्या किडीचे जर पाय आपण बघितले तर साधारण 36 ते 400 पर्यंत ह्या किडीला पाय असतात.
म्हणजे खूप जास्त पाय असतात या किडीला.
अगदी अगदी बरोबर आहे.
ओके, तर या किडीचा जीवनक्रम कसा असतो, वाणी किडीचा जीवनक्रम कसा आहे, त्याविषयी शेतकरी मित्रांना पूजा मॅडम काय सांगाल?
जसं आता थोडक्यात आपण कीड कशी असते या संदर्भात चर्चा केली, आता थोडक्यात त्यात जीवनक्रम कसा असतो या संदर्भात बघूया. आता यामध्ये काय होतं, जेव्हा चांगला पाऊस पडतो, चांगला पाऊस पडल्याच्या नंतर हे जे वाणी आहेत हे जमिनीतनं बाहेर येतात. बाहेर आल्याच्या नंतर काय होतं, प्रजनन होतं, ज्याला आपण मेटिंग किंवा मिलन आपण म्हणतो. हे झाल्याच्या नंतर हे मादी कीड जी आहे ही अंडी टाकण्याचं काम करते. म्हणजे एक मादी जी आहे साधारण 30 ते 300 पर्यंत अंडी घालण्याची या किडीची क्षमता असते. मग या अंड्यातनं जे आहे साधारण 2 ते 4 आठवड्यामधनं 4 आठवड्यानंतर जे नवजात पिले जे आहे, ज्याला आपण निम्फ स्टेज म्हणतो, ही बाहेर येतात. हे जे निम्फ असतात आणि त्याच्यानंतरची जी स्टेज असते प्रौढ. मग हे जे नवजात पिल्ले आहे ही प्रौढ जे असतात त्यांच्या कंपॅरिझन मध्ये आकाराने लहान असतात. तर निकिता मॅडम हे काय करतात, एकदा त्यांचा जन्म झाल्याच्या नंतर ते काय करतात, त्यांची जी जुनी स्किन आहे ज्याला आपण त्वचा म्हणतो ही बाहेर टाकतात आणि त्यांची नवीन त्वचा जी आहे तयार होत राहते, याला मोल्टिंग म्हणतात. जसं साप जो आहे कात टाकतो अगदी त्याप्रमाणे आपण म्हणू शकतो, ते हे काम करतात. आणि जेव्हा एकदा ते कात टाकतात, टाकल्याच्या नंतर त्यांचा जो शरीराचा एक भाग तयार होत असतो आणि खाली जे आहे हे पाय तयार होतात याप्रमाणे. आणि त्यानंतर जेव्हा त्याची वाढ जी आहे पूर्ण होईल त्याच्यानंतर तो जो आहे तो जातो प्रौढावस्थेमध्ये, ज्याला आपण अडल्ट म्हणतो. तर ही जी आहे ही आहे लाईफ सायकल या वाणी किडीची.
ओके. आणि पूजा मॅडम, आता ही कीड जी आहे ती फक्त खरीप हंगामामध्येच दिसते जास्त की बाकीच्या सीझन मध्ये पण असते?
अगदी जसं हंगामानुसार जर आपण विचार केला तर ही कीड जी आहे ही आपल्याला पावसाळ्यातच दिसते. याच्या मागचं कारण असं की ऑक्टोबर पासून जे आहे थंडी सुरू व्हायला चालू होते. ऑक्टोबरमध्ये अतिरिक्त थंडी असते आणि उन्हाळ्याचा जर आपण विचार केला साधारण मे महिन्यापर्यंत अतिरिक्त तापमान असतं, हे या किडीसाठी योग्य नाही किंवा या किडीला ते सहन होत नाही. त्यामुळे कीड काय करते, जसं ही थंडी चालू होईल तसं ती जी कीड आहे ही जमिनीमध्ये खोलवरती जाते आणि ऑक्टोबर ते अगदी मे पर्यंत जी आहे ही कीड जमिनीमध्येच राहते आणि चांगला पाऊस पडल्याच्या नंतर कीड जमिनीतनं बाहेर येते आणि जसं जीवनक्रमाबद्दल आपण चर्चा केली, बाहेर आल्याच्या नंतर मिलन होऊन जी मादी कीड आहे जी अंडी टाकते आणि अंड्यातनं जे पिले आणि प्रौढ जी अवस्था आहे ही जी आहे आपल्या पिकाला हानी करण्याचं काम करते.
आणि ही डॅमेज कशी करते पिकाला, म्हणजे नुकसान कसं पोहोचवते?
अगदी ही जी वाणी किड आहे ही काय करते, आपल्या शेतातील जी कुजलेले पदार्थ असतील किंवा पालापाचोळा असेल याच्यावरही आपली उपजीविका करते आणि सोबतच जे आहे ही आपल्या पिकाला नुकसान करण्याचं देखील काम करते. आता पहिलं तर वाणी ही जी कीड आहे ही बहुभक्षी प्रकारामध्ये येते. म्हणजे जसं आपण बघितलं की किडीचा प्रादुर्भाव फक्त कापूस किंवा एखाद्या पिकामध्येच नाही, तर खरीप हंगामामध्ये घेतलं जाणार कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा इतर पिकामध्येही याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतो.
एकाच पिकावरती नाही होत. हा,
दुसरं, वाणी कीड जी आहे ही निशाचर आहे, म्हणजे रात्रीचं ही कीड जी आहे ही खाण्याचं काम करत असते, रात्री डॅमेज करते.
म्हणजे रात्री डॅमेज करते.
अगदी बरोबर आहे, रात्री डॅमेज करते. ही कीड काय करते, आपण जी पिकाचे बियाणं टाकलंय किंवा पेरणी केलेली आहे त्याचं बिय असेल किंवा नुकतंच अंकुरलेलं बियाणं असेल त्याच्या कोंब जो आहे हे नष्ट करण्याचं काम करते किंवा जे रोप उगून आलेलं आहे त्याच्या बुंद्यातनं आतमध्ये डोकं खुपसून आतमध्ये जे बी शिल्लक आहे ते नष्ट करण्याचं काम करतं. यामुळे काय होते, जी रोपं आहे कालांतराने त्याची मर होते आणि रोपांची संख्या कमी होऊन आपल्याला दुबार पेरणीची वेळ देखील येऊ शकते. त्यामुळं या किडीचं योग्य वेळेत नियंत्रण करणं खूप महत्वाचं आहे.
आणि या किडीसाठी अनुकूल वातावरण कुठलं राहतं? की म्हणजे आता पाऊस पडला बरोबर, कंटिन्यू पाऊस चालू असेल तर ही कीड सक्रिय राहते की मध्ये उघडीप राहिली तर ही कीड सक्रिय राहते?
अगदी अगदी बरोबर आहे. जसं पावसाळ्यामध्ये काय होतं, पाऊस जो आहे अचानक कमी झाला म्हणजे साधारण 200 ते 250 mm पेक्षा जर पाऊस कमी पडत असेल अशा ठिकाणी ही कीड आपल्याला जास्त बघायला भेटते. दुसरं, बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये काय होतं, एकदम पाऊस झाला आणि 15 ते 20 दिवसापर्यंत उघड भेटते पावसाला, मग अचानक उघडीप भेटली तरी अशा ठिकाणी आपल्याला ह्या किडीचा प्रादुर्भाव जास्त बघायला भेटतो. आणि उघडीप भेटल्यानंतर ज्या जमिनीला भेगाही आपल्याला झालेल्या दिसतात, मग अशा ठिकाणी ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त बघायला भेटतो.
म्हणजे जमीन भेगाडी की तिथून ही कीड बरोबर बाहेर येऊन आपल्या पिकाला नुकसान करणार आहे.
अगदी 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 बरोबर आहे, अगदी बरोबर.
ओके. आणि पूजा मॅडम, आता हे आपण किडीविषयी बघितलं, त्याचा जीवनक्रम बघितला, दिसायला कसे ते देखील बघितलं. मग या किडीचा आता आपण नुकसान तर करते आपल्या पिकाला, तर याचं आपण नियंत्रण कसं करू शकतो?
अगदी. तर शेतकरी बंधूंनो, थोडक्यात आपण जाणून घेऊया या किडीचं आपण नियंत्रण कसं करायचं. मग वेगवेगळ्या पद्धती आहे. मग एकदमच रासायनिक कीटकनाशकांचा वापर न करताना काही साध्या पद्धती आहे. अगोदर आपण त्याचा वापर केला, वापर करून देखील आपण ही कीड नियंत्रणात आणू शकतो. मग याच्यामध्ये कुठलंही पीक जेव्हा आपण पेरणी करणार आहे, पहिलं तर जमिनीची चांगली नांगरणी करून आपल्याला पेरणी करायची. त्यानंतर पेरणी केल्याच्या नंतर जमिनीमध्ये जे पालापाचोळा असेल, काडी कचरा असेल, हे आपल्याला व्यवस्थित प्लॉटमधून बाहेर घ्यायचे. कारण जसं आपण चर्चा केली, ही जी कीड आहे, जो पालापाचोळा असेल, सेंद्रिय कर्ब किंवा सेंद्रिय पदार्थ असेल, याच्यावरती ही जी कीड आहे ही उपजीविका करते. त्यानंतर पीक पेरणी झाल्याच्या नंतर आपल्या पिकामधील जी तण आहे, हे तण आपल्याला योग्य वेळेत नियंत्रित करायचंय. फक्त पिकामधलंच नाही निकिता मॅडम, जर प्लॉटच्या साईडला जे तण आहे हे देखील आपल्याला नियंत्रित ठेवायचे, जेणेकरून ह्या किडीला लपण्यासाठी जागा राहणार नाही.
म्हणजे बांध क्लीन असतील तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल.
अगदी नियंत्रित फायदा होईल. अगदी बरोबर आहे. आणि दुसरं, जसं आपण सांगितलं की ही जी वाणी किड आहे, सेंद्रिय कर्ब असेल, पालापाचोळा असेल, याच्यावरती ती आपली उपजीविका करते. मग आपण साध्या पद्धतीने अगदी काय करू शकतो, जे आपण आपलं पीक घेतले आहे आणि जसं मी सांगितलं ही निसाचर आहे, म्हणजे ही रात्रीच्या वेळी जी आहे ही ते सेंद्रिय पदार्थ असेल किंवा रात्रीच्या वेळी आपल्या पिकाला जास्त डॅमेज करते. मग आपल्या पिकामध्ये समजा पाचट जर आपल्या का असेल किंवा वाळलेलं गवत असेल, जागोजागी याचे ढीग आपण करून ठेवू शकतो रात्रीच्या वेळेस. मग काय होतं, रात्रीच्या वेळेस ही जी कीड आहे ते त्या ढिगाखाली जे आहे ते वाणी गोळा होतात. मग दुसऱ्या दिवशी सकाळी रॉकेल असेल, ज्याला आपण केरोसिन म्हणतो, याचं द्रावण असेल किंवा साबणाचं द्रावण असेल, त्या द्रावणामध्ये उचलून आपण ते वाणी टाकू शकतो. ही एक पद्धत झाली, कीटकनाशकाचा वापर न करता वाणी आपल्याला तिथं नियंत्रित करता येईल.
आता ही आपण बघितलं की साध्या पद्धतीने किंवा मशागतीय पद्धत आपण बघितली.
अगदी बरोबर,
त्यानंतर काही शेतकरी काय करतात, आमिष तयार करतात, आमिष सापळे तयार करतात, तर ते कसं करू शकतो आपण?
अगदी अगदी बरोबर. अगदी शेतकरी मित्रांनो, आम्ही सापळ्यांचा वापर करून देखील आपण ह्या वाणीकिडीला नियंत्रित करू शकतो. मग ते करायचं कसं, मग याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला, जे गव्हाचं पीठ आपल्याकडे सगळ्यांकडे उपलब्ध असतं किंवा घरी आपल्याकडे उपलब्ध असतं, मग साधारण प्रमाण काय ठेवू शकतो, 1.5 कप जे आहे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय, याच्यामध्ये 2 चमचे मध आपल्याला ऍड करायचंय आणि याच्यामध्ये एक कीटकनाशक याच्यासाठी वाणी कीड काय करते, जो स्मेल असेल, सुगंध असेल, याच्याकडे अट्रॅक्ट होऊन ते नष्ट आपल्याला करता येतात.
मी तर घरी उपलब्धच असतं, म्हणजे मधाच्या गोडव्याने अट्रॅक्ट होतील.
अगदी अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक म्हणजे कार्बोसल्फान घटक असणारं कीटकनाशक आहे 50 मिली, हे असं मिश्रण आपल्याला तयार करायचंय आणि याच्यामध्ये साधारण एक अर्धा कप पाणी, मग किंवा गोळा तयार होईल या अंदाजाने आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकतो. हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून आपल्याला त्याचे गोळे तयार करायचे. म्हणजे बाडदाना असतात आपल्याकडे, ज्याला आपण गोणी म्हणतो, त्याचे तुकडे करून त्या गोणीमध्ये एका तुकड्यामध्ये साधारण 10 ते 15 गोळ्या आपल्याला एकत्र करून एका एकरच्या प्लॉटमध्ये साधारण 15 ते 20 ठिकाणी छोटे छोटे खड्डे करून आपण तिथं हे ठेवू शकतो. यांनी काय होणार आहे, जे वाणी किड आहे त्याचा जो स्मेल आहे, सुगंध आहे, त्याच्याकडे आकर्षित होऊन ते त्या खड्ड्यामध्ये एकत्र येतात आणि तिथं हे वाणी आपल्याला नियंत्रित करण्यासाठी मदत होईल.
ओके. आणि आता आपण बघितलं मशागती बघितले किंवा आमिष सापळे बघितले, काही शेतकरी रासायनिकचा पण वापर करतात, तर मग रासायनिक कुठल्या पद्धतीने आपण करू शकतो त्याविषयी काय सांगाल?
अगदी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया रासायनिक पद्धतीचा वापर करून आपण वाणी किड कशा पद्धतीने नियंत्रित करू शकतो. मग याच्यामध्ये जे आपण CIB म्हणतो, सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्ड कडून कोणत्याही कीटकनाशकाची शिफारस नाही, पण आपल्या शेतकरी मित्रांच्या अनुभवानुसार काही कीटकनाशक आहे ज्याचा वापर केल्यानंतर किंवा वापर करून आपण ही वाणी किड नियंत्रित करू शकतो. आता याच्यामध्ये सगळ्यात प्रथम जे आपल्याला करायचे, आता जर सतत आपल्या पिकामध्ये जर वाणी किडीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं, जेव्हा आपण पेरणी करण्यापूर्वी आपण शेत तयार करणार आहे त्या शेणखतामध्ये फिप्रोनिल 0.3% घटक असणारं जे दाणेदार स्वरूपामध्ये येतं हे कीटकनाशक प्रति एकर 5 किलो यानुसार आपल्याला वापर करायचा आहे. मग याचा वापर आपण शेणखतामध्येही करू शकतो किंवा पेरणीच्या वेळी जे आपण रासायनिक खतं वापरतो, मग जसं DAP असेल, 10-26-26 असेल, या खतांमध्ये देखील आपण या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. त्यानंतर पीक पेरणी झाल्याच्या नंतर पहिला पर्याय आहे आपल्याकडे, जसं फेनवलरेट असेल किंवा क्लोरोडस्ट असेल, हे प्रति एकर 10 किलो याची धुरळणी करून आपण वाणी किड नियंत्रित करू शकतो. हा झाला पहिला पर्याय. दुसरा पर्याय आहे याच्यामध्ये जे थायमिथॉक्झान 75% घटक असणारं कीटकनाशक किंवा फिप्रोनिल 40% आणि इमिडा 40% घटक असणारं कीटकनाशक, दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला निवडायचंय, प्रति एकर 100 ग्राम याप्रमाणे. मग या कीटकनाशकांचा वापर कसा करायचा, तर यासाठी शेतकरी मित्रांनो जे मुरमुरे असतील, ज्याला आपण लाह्या म्हणतो किंवा भुसा असेल, याच्यापैकी कुठलाही एक जे आहे मुरमुरे किंवा भुसा याचा वापर, त्याच्यामध्ये जे कीटकनाशक आहे पावडर फॉर्म मध्ये येतं. मग ही जी पावडर आहे लाही असेल किंवा भुशामध्ये मिक्स करून आपण जे आहे आपल्या प्लॉटमध्ये फोकून देऊ शकतो. तर या पद्धतीचा देखील आपण वापर करू शकतो.
आता हे लाह्या असतील किंवा मुरमुऱ्यासोबत आपण तुम्ही सांगितलं की मिक्स करून देऊ शकतो, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत पूजा मॅडम, तर पाऊस आला तर मग याचा कितपत किंवा किती दिवस रिझल्ट राहू शकेल? आता आपण हे टाकलं आणि पाऊस आला तर मग याचा रिझल्ट किती दिवस राहील?
जसं आपण या किंवा क्लोरोडसचे धुरळणी केली किंवा जे आपण कीटकनाशक सांगितली ही आपण मुरमुऱ्याला चोळून टाकली, पण जर अचानक पाऊस झाला तर या कीटकनाशकांची जी आहे ही तीव्रता नक्कीच कमी होते.
धुरणी केले
मग अशा ठिकाणी निकिता मॅडम आपल्याला जर आपण याचा वापर केला आणि 2 ते 3 तासात किंवा लगेच जर पाऊस झाला तर याचा वापर साधारण 2 ते 3 वेळेस आपल्याला नक्कीच करावा लागेल.
म्हणजे रिपीट ऍप्लिकेशन किंवा 2-3 वेळा आपल्याला हे वापरावं लागेल.
अगदी अगदी बरोबर आहे.
ओके. आता आपण हे बघितलं की मिक्स करून दिलं आपण, आपल्याला हे असेल मुरमुरे असेल किंवा आपण तिथं कोंडा वगैरे पण वापरू शकतो. पण आता काही शेतकरी मित्र असे असतील की त्यांना आता पाटपाण्याद्वारे द्यायचं आहे, तर ती तर कुठलं वापरू शकतात?
अगदी आता पाटपाण्याद्वारे अशा ठिकाणीच आपण वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जसं बघितलं सोयाबीन सारखं पीक असेल, हे आपण कंटिन्यू पाऊस चालू राहिला किंवा त्या पिकाला पाणी देण्याची आवश्यकता पडत नाही.
गरज नाही.
पण कापूस सारखं पीक असेल किंवा जिथं आपण पाणी देणार आहात अशा ठिकाणी क्लोरोपायरिफॉस 20% घटक असणारं जे कीटकनाशक आहे, एकरी 2 लिटर याप्रमाणे पाटपाण्याद्वारे देखील आपण याचा वापर करू शकता. तिथंही आपल्याला या पद्धतीने कीड नियंत्रित करता येईल. पण जर पाणी देण्याची आवश्यकता आहे आणि जर तुमचं पाण्याचं नियोजन असेल तरच या पद्धतीचा वापर करा, जेणेकरून अतिरिक्त पाणी होऊन त्याचा उगवणीवरती किंवा पिकाच्या वाढीवरती परिणाम होणार नाही.
नक्कीच पूजा मॅडम. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला पूजा मॅडमनी वाणी किडीच्या नियंत्रणासंदर्भात किंवा वाणी किडीविषयी खूप छान माहिती दिलेली आहे. तर त्यांनी नियंत्रणाविषयी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या व्यतिरिक्त अजून कोणती पद्धत वापरता का? आणि जर वापरत असाल तर ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.